सकाळ सकाळचा टाइम आहे. मॉर्निंग मॉर्निंग मध्ये आम्ही मेंढरा चारतोय. अडी. हे जो केसरी का लाल, एखादा लाईव्ह येऊन जा. डॉन बनेगा डॉन. लाईव्ह आ जाओ. राम राम बाबा, कसं काय आहेस तू? बरी मज्जा आहे का? लाईव्ह मध्ये आला माझ्या, धन्यवाद तुला. गुड मॉर्निंग, सुप्रभात. बघून घ्या, आम्ही मेंढरा चारतोय. मित्रा, तू कुठून बघतोय लाईव्ह माझी? कमेंट कर भावा, लाईव्ह कुठून बघतोय तू? बरी मज्जा आहे का मित्रा? बघून घे, हा मेंढर चारतोय. सकाळ सकाळमध्ये कामाला लागलो. या या तोर कापल्या आम्ही सकाळमध्ये. आणि इथं आता कपाशीच्या वावरात मेंढर चारतोय.
ਕਿ ਰੌਲੇ ਵਿੱਚ ਹਾਨੀਆਂ ਈ ਹਾਨੀਆਂ ਕਿ ਕੋਈ ਮਾਰੂ ਪਾਣੀ।
दादा नमस्कार. नमस्कार रावसाहेब दादा. सकाळ सकाळी मेंढरच चारायची. कसं काय चाललंय रावसाहेब दादा? नमस्कार आप्पा साहेब. माझं मेंढर फिरवता फिरवता लाईव्ह चालू आहे मित्रांनो. मेंढर चारत चारत. कसं काय चाललंय तुमचं सकाळ सकाळचं? थंडी बिंडी फार आहे का तुमच्याकडं?
मित्रांनो बघा आमचा सकाळ सकाळमध्ये मेंढर सोडावं लागतात दादा, त्यांना नाश्ता द्यावा लागतो ना, नाश्ता नाश्ता द्यावा लागतो त्यांना. मग आता साडे दहा वाजता बसवणार, नंतर बारा एकला अजून हुंडरणार. मग दुपार आका दिवसभर चारणं पडतात. आता सकाळ सकाळमध्ये सोडले त्यांना नाश्ता द्यासाठी, बसत नाही ना ती पण. सकाळ सकाळचं खायचं त्यांना हे लागून गेलेले सवय. आज आम्ही मोठ्या जळगाव भुसावळच्या रेल्वे स्टेशन जवळ आलोय, रेल्वे पट्ट्याजवळ. तिकडं तिकडून रेल्वे जात आहे, दिसते का तुम्हाला? ती बघा थोडी थोडी दिसत असेल. हा रेल्वे भुसावळ सुरतचा रेल्वे रेल्वे पट्टा आहे, रोल. त्या पट्ट्यावर आज आमचा वाडा आलेला आहे. आखाडा आणला का इकडे? हो हो दादा, वाडा इकडे आला आताचा. दुसऱ्या गावाला वाडा उठून आलेला आहे. रोज ना रोज वाडा उठतो, आज हे गाव तर उद्या ते गाव, असा करत जिथं चारा सापडला तिथं जातो आमचा वाडा. आता इकडं इकडं निघून आलेला आहे आमच्या धुळे जिल्ह्याकडे. तिकडं नंदुरबार जिल्ह्यातून आला आहे. जिल्हा बदलावून दिला आता आम्ही. तिकडचे वावर सगळे पेरणी होऊन गेली म्हणून वाडा इकडं आणलाय आता आम्ही. तिकडं मेंढरांना चराय नव्हतं सापडत. आता इकडं कोरडच्या कपाशी आहेत, बघून घ्या, बड्या लाल होईल, जरा जरा पाला आहे त्यांना थोडा थोडा. बघा खाली तर सगळ्या लाल होऊन गेले. पाऊस पडा ह्या वर्षी म्हणून थोडा चारा बी. जेवण कशाचं जेवण आता मेंढर बिंढर बसाव, थोडी अजून बारीक पिल्ल बिल्ल पाजू आम्ही, मग तेव्हा जेवण करणार.
इथल्या सकाळ सकाळमध्ये नाही जेवण कर, कोणी मेंढरं बिंढरं आता चारून मग बसले का तेव्हा जेवण करणार आम्ही. तुमचा झाला का दादा चहा पाणी नाश्ता वगैरे वगैरे? आम्ही सकाळ सकाळमध्ये चहा पिऊनच कामाला लटकतो. सकाळ सकाळमध्ये इकडं तूर बीर कापल्या तेव्हा हे शेत खाली केलं मेंढरं चारायला. हा मेंढी ना ती कोकरू आलंय. आमची एक मेंढी पण जणू राहिलेली आहे, तिचं बच्च नाही आले अजून. चांगलाय चांगलाय दादा, नाश्ता झाला तुमचा. आमचं काहीच झालेलं नाही अजून. कुणाची, आमची का तुमची? <coughs>